काढा ना पराय.
तू म्हणे ना वकील लय चांगला आहे, तर फाशी घ्यायला लावून राहिला मला.
मग
हा ना, मग आम्ही तर लय
हा
अन पैसे कोण देणार?
मोठं नाव काढलं होतं.
पैसे कोण देणार तुम्हाला?
म्हटलं
सोबत का तुम्हाला फाशी घ्यायला लावून राहिला का का?
म्हणजे
आग मारे वकील, आग मारे वकील आहे म्हटलं नाही का?
हा
आग लावे, आग लावे.
हा आग लावे.
आग लावे. हा भले मग आपल्या बाजूने जर निकाल लागला ना, मग वकिलाला आपण काय द्यायचं, फुलना फुलाची पाकळी कबूल करू असं.
हो हा मग तेच ना मग. हो मग मी तुम्हाला तेच सांगते. काय असं विचार इकडे तिकडे विचार करून काय दिवस जाणार आहे का?
आणि आता आहे ना बरं का, अरे हा पण त्या लोकांना तेव्हा ते मळ्यात दिसत फोन बोलू राहिले का?
इकडे तिकडे बसून विचार जाणार आहे का? ते बसले बघा, ते आग लावे वकील, ते आग लावे वकील आहे बघा तिथं बसलेले.
हा हा का, चाल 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 मग.
हा त्यांनी कोटबीट काढून ठेवले पार.
हम्म. हो नमस्कार वकील साहेब.
हो नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार.
या.
मला म्हटलं आज रविवार आहे, मळ्यातच भेटतील.
हा काय झालं, सुट्टी आज, कोर्टाला सुट्टी आज म्हटलं चला रानात मोकळं फिरून येऊ म्हटलं आज.
हा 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 का?
इकडे या जवळ या. आता मला आहे ना एकदा आहे ना, मला एकदा कोट घालू द्या.
हा हा हा
कोट घातला तर माझं डोकं चालेल.
असं आहे का?
जोपर्यंत मी कोट घालीत नाही तोपर्यंत मला डोकं चालणार नाही, काहीच नाही.
हा हो घाला ना मग, घाला घाला घाला.
असं तुम्हाला कोर्टाचं शास्त्र माहिती आहे का?
नाही ते नाही माहिती हो.
एक ध्यानात ठेवायचं, पोलीस डिपार्टमेंट झालं एकदा त्याने वर्दी चढवली तेव्हा त्यांना तो पावर येतो, बरोबर?
हा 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 अच्छा अच्छा अच्छा. हा हा अच्छा, म्हणजे जसा पैलवान लो लोंगट आवळीतो, राईट ना?
या त्यांना वर्दी उतरू द्या, त्यांचा पावर खाली होतो. हा कसे बोलले? हा मग आता हे मला एकदा घालू द्या कोट, मग तुम्हाला वकील दाखवतो
हा हा बरोबर बरोबर बरोबर. मला सु हा नाही मला बी सुद्धा आता आहे ना, मी लहानपणी कुस्त्या खेळलेलो आहे.
का वकिलाचे पावर काय. हा
जसं लोंगट जर आवडला ना एकदा पैलवानाला, त्याला निरळीच उभारी येते.
हा येते का रे?
हा बघ ग शांता, वकील बी किती टॉप दिसतात बघ ना आता.
मग तशी गंमत आहे माझी. आता आता बोला बरं, आता बोला, काय प्रश्न बोला.
मग
काय झालं साहेब, ऐकलं का साहेब?
हा बोला.
लाख रुपये भरले ना मी, तर त्यांनी काय केलं, लाख रुपये भरल्याच्या बद्दल एक गादी, एक उशी आणि एक पांघरून दिलं मला झोपायला.
हा गादी
गादी दिली लाख रुपयाची.
लाख रुपयाची?
हा त्या एक लाखामध्ये एक गादी, उशी आणि असं पांघरून दिलं. नावच तिथं इंग्लिशमध्ये टोटल स्लीपिंग सिस्टीम, म्हणजे संपूर्ण झोपण्याची पद्धत. मर
मग तुला तुला त्याच्यातच खुश केलं होतं त्याने.
हा आणि मी जे
हा अरे एवढी मोठी गादी असताना तुला हा काय गरज होती गादी घ्यायची?
कोणची एवढी मोठी?
बायको तावली.
हा हा
हा मग मग ते
अहो वकील साहेब, यांनी माझं पूर्ण सोनं नाणं सगळं गहाण ठेवून ते लाख रुपये जमवले आणि ती काय उचलून आणली म्हणजे ती गादी.
मग तू काय नुसतं भांडेच कशी होती का?
भांडे कसले, फक्त गाईंना चारा काढायचा आणि टाकायचं वजाचं वजा, काय उपयोग आहे?
हा
अहो साहेब, मला आता त्या गादीवर झोप येत नाही आणि ह्या गादीवर झोप येत नाही, काय करत्या
अरे गादी फक्त पाचशे रुपयाला भेटते, पाचशे.
माहिती हो साहेब, आता काय करू.
हा
आणि त्या तीन लोकायला आहे ना, त्या तीन लोकायला बी गाद्या दिल्या कंपनीना.
अरे मूर्खा, तुला कष्ट करायचे जीवावर आलं कष्ट.
हा
हा
काही म्हणा साहेब, आता काय करा, मात तोंड जोडायला कोणी भेटेना.
तो आता हे चोराच्या घशात घातले, बरोबर ना?
हा ना, हा.
जर कष्ट करीत राहिला असतं तर तुला काही कमी पडलं असतं का?
नाही ना, नाही ना, नाही ना.
हा काला कचेरी कोर्टाने वकिला का जावं लागलं असतं? हा
अहो बाई नाही ना, अक्षरशः गवंड्याच्या हाताखाली काम करून आम्ही कसे बी ते लाख रुपये फेडून दिले. पण आता खरी समस्या या तीन लाखाचं काय करायचं?
हा
ते तीन लाख माझ्या दाराला माती ठेवणार ना साहेब.
ते बघ आता याच्यावर तुला काहीच करता नाही, तुला फाशीशिवाय पर्याय नाही.
हा अहो मी फाशीच घेणार होतो, हिचं कुकू बळकट.
घेऊ द्या, घेऊ द्या बाई, फाशी घेऊ द्या,
हा
अहो काय बोलता वकील साहेब, काय पर्याय म्हणजे काहीतरी काढा
पर्याय नाही त्याला. काय काय करा तुम्ही त्याला, काय करा? हा
ए तू म्हणे ना वकील लय चांगला आहे, तर फाशी घ्यायला लावून राहिला मला.
ना पर्याय.
मग
हा ना, मग आम्ही तर लय
हा
अन पैसे कोण देणार?
मोठं नाव काढलं होतं.
पैसे कोण देणार तुम्हाला?
म्हटलं
सोबत का तुम्हाला फाशी घ्यायला लावून राहिला का का?
म्हणजे
आग मारे वकील, आग मारे वकील आहे म्हटलं नाही का?
हा
आग लावे, आग लावे.
हा आग लावेच.
आग लावे तो आणलं मला याच्याकडे तर आणखी भडका करून देऊ राहिला जीवाचा.
हा ना.
पण त्याने तसं केलंच ना हो.
हा
हा मग तू काहीतरी आता जाऊ द्या, होत सगळ्यांकडून चुकत सगळे.
ए चल आपण दुसरा वकील पाहू.
काय आला दुसरा वकील पाहता काहीतरी.
ए मी काय एवढं एवढा काय दात खाऊ नको ना, च- जोरात बोलू नको.
हा हा
तुला काय मी बोलायला नव्हतं आलो, मी मार रानात बसेल.
हिलाच काही काम नव्हतं ना, आग लावे नावच त्याचं आग लावे.
हा हा हा
खरोखर आग जास्त भडकून देऊ राहिला तो.
हं?
अहो नाही, लोकांची ना शांत करतो तो बिचारा.
हा काय तर शांत करतो,
तू एकदा चेंबरला येऊ पाय, गर्दी पाय माग.
काही चेंबरला नाही भाऊ मी आहे ना.
हा बरं मी काय म्हणतो, पैसे देशील का मला तू?
हा अहो पाचशे रुपये सुद्धा द्यायला नाही ना द्यावा.
मग कस काय फुकट केस लढायचं?
हा देऊ काहीतरी फुलाची देऊ, हा ठीक आहे, फुलाची देतो, फुलाची पा- पाकळी देऊ.
नाही नाही फुकट नाही, नाही बाई फुकट केस थांब का बाई,
फुल नाही तर फुलाची पाकळी देऊ.
तिलाच विचारा, तिलाच विचारा हो.
हा
बाई फुकट केस कोणी लढवणार नाही, कोणीच नाही लढवणार.
हा मग मी कुठं काय म्हणते तुम्हाला फुकट लढा म्हणून.
जर मा फायदा होत असेल तर मी केस लढवील. आहे का फायदा काही?
तिला विचारा काय फायदा देशील.
होईल का फायदा?
हा
फायदा होईल का काही?
देऊ फुल, हा मग होईल ना.
अरे असे लय ना जगामध्ये वकिलाचे डोकं लावून लावून फायदे करून घेऊन राहिले, फुकाटमध्ये केस लढते आहे. आता काय सांगा?
अहो साहेब आमच्याकडे पैसे असते तर.
हा बिगर फी दिल्याचे फक्त मला फायदा होईल का?
ए शांते काय करायचं सांग तू.
हा पा
देऊ फुल नाही फुलाची तरी पाकळी देऊ. तुम्ही जर के- केस पूर्णपैकी आम्हाला जिंकून दिली ना किंवा निवडून दिली किंवा चांगलं होऊन गेलं बा, किंवा आम्हाला
हा तो केस जाईल ना, केस जाईल का बाय? निकाल कावा लागत हे सांगता येत नाही, पण जोवर निकाल लागत नाही तोवर मा फायदा करा.
तिला विचारा काय फायदा करायचा तो आता, तिलाच विचारा.
तू सांग.
माझी सगळी कॅपॅसिटी संपली आता मला.
हा तू बायको आहे, तुम्ही विचार करा.
हा हा शांते सांग एक शब्द
हा
किती घेणार आहे फी
हा मी पन्नास हजाराच्या खाली करणार नाही,
आता.
बाबू?
कारण तुमची केस लई मोठी.
अहो तुम्ही केस तर लढा ना, केस लढा ना. आम्ही दर केशीला आहे ना, आम्ही रोजाने जाऊ कुठं तरी चार पाचशे रुपये रोज कमवून आणू आणि तुम्हाला दर केसला पाचशे, दर महिन्याला पाचशे रुपये द्यात जाऊ.
अहो दर महिन्याचा नाही विषय, मग पाचशेचा नाही विषय इकडं.
मग
मला कमीत कमी रोजच्या तारखेला दहा हजार रुपये लागतील.
अरे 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 मग नाही शांते काय करायचं आता?
तुम्हाला पाच तारखेमध्ये तुमचं फायनल.
काय करायचं का मी फाशीच घेऊन टाकतो, जाऊ दे मोरदे. फाशी घेऊन आहे ना सांगतो वकिलाने एवढे एवढे पैसे मागितले मग.
मग बाई तुला कोणी सांगितलं होतं का मी पैसे भरायला म्हणून?
हा मी तेच करतो आता.
पैसे भरायला लावले होते का म्या? तुम्ही बुडाले, तुम्ही तिकडे पा.
मी चिठ्ठी लिहून ठेवतो, फाशी घेतो आणि वकिलाने
तुम्ही बसा हो शांत,
मा
पन्नास.
तुम्हाला कळत आहे? खाली बसा,
मा फायदा होत असेल तर सांगा. हा हा?
तुम्हाला कळत नाही, खाली बसा तुम्ही. चालेल लगेच खाली बसा.
असे किती लोक कोर्टामध्ये येऊन वकिलाचे फायदे करून जाते.
हो वकील साहेब, हो
काय
हा
वकील साहेब ऐका ना.
बोलायचं तिच्या संग बोल.
रुपये न देता फायदा होतोय माहिती का?
अहो वकील साहेब, तो माणूस पूर्ण वैतागून जायले, त्याच्यासोबत कुठं डोकं लावताय.
तुमचाही फायदा आहे, माय फायदा आहे ना.
अहो वकील साहेब तिच्या संग बोला ना तुम्ही, का
अहो इकडे बोला ना तुम्ही.
हा बोला.
तोंड जोडून घेऊ माझं.
ते ना पूर्ण वैतागून जायला ते माणूस.
हा हा
कायला त्यांच्यासोबत डोकं लावताय तुम्ही?
हा.
किती पाहिजे तुम्हाला? पन्नासच ना?
पन्नास हजार हा.
बरोबर ना?
केस.
तुमचं आकडा राहू द्या आणि त्यांचा बी आकडा राहू द्या. तीस हजार रुपये देऊ, पूर्ण केस आम्हाला नील करून द्या.
हा म्हणा साहेब, हा म्हणा, नाही तर मी जीव देऊन टाकेल तुझ्या चेंबर मध्ये आता.
हा, आमच्याकडे गरीबाकडे बघा.
बाई आता बाई तो तोंडा पाहून आता ऐकतो, कारण बाई तू चांगली आहे म्हणून, नाही तर या माणसाची ना.
हा
तुम्ही तोंडाकडे पहा, परिस्थितीकडे पहा, कोणाकडे पहा, नाही तर मी चेंबर मध्ये आत्महत्या करून टाकील.
हा,
नाही बाबा शंभर इकडं रानात आहे मावाल्या.
हा, एकदा आत्महत्या करण्यापासून वाचली तिथं कुकू बळकट ती आंब्याच्या झाडाखाली नसती आली ना.
हा. अरे पण आपण का शिलाई करायची? हा
सांगा शांती, पूर्ण मला बाईता गाला लावून राहिले आग.
हा तेव्हा गोड लागले ना पैसे भरायला.
तुम्ही लय ब- पुढच्या पुढं.
हा तेव्हा गोड लागले ना पैसे भरायला.
अहो चूक झाली, पाया पडतो तुमच्या मी आता, पाया पडतो ना.
हा मग आता आला ना आम्हाला शरण.
तोंड जोडून घेऊ का मी माझावाला का तुमचे तोंड जोडू मी?
ए काय काय येतो नवरा? हा
हा, काही आई वकील आहे का?
अहो शांत बसा ना तुम्ही, शांत बसा ना थोडस.
ए येडा माझ्याजवळ गाठ कट लावू नको, तिकडं कोर्टात काय.
जाऊ का मी? काय करायचं ते फायनल कर, मी चाललो.
हा
तू ये मागून कशाने बी, मी चाललो.
अहो थांबा, मला येऊ द्या.
नाही नाही नाही, मी नाही थांबणार, तू बी काही कर.
हो
पन्नास
बाई तुला एक सांग,
वकील साहेब काय
हजार दिले तर गोंधळ घाल. मी चाललो घरी, जाऊ दे
जा दे जा दे ए तू जाय.
ओ वकील साहेब ऐका, जाऊ द्या
जाऊ दे, मी चाललो.
थांब बाई बाई थांब थांब मी सांग.
त्यांना आहे ना. आ थांबा थांबा, गाडी जवळ जाऊन बसा तुम्ही, गाडी जवळ जाऊन बसा.
ओ बाई ऐका हो माझं ऐका बाई, हा माणूस काही डोक्यावर पडेल का हो? थांब थांब,
अहो त्यांना एवढं टेन्शन आहे, हिशोबाच्या बाहेर टेन्शन आहे त्यांना.
तुला एक सांगू का, यानं काय पैसे त्या कंपनीत भरेल नाही, एक तुला सांगत.
हा हा
याच्यावरून हावभावावरून कळत आहे, तोंड जोडीत हे करतं बाय माणसाने, ह्या कुठेतरी बाईच्या मागं फसेल.
हा हा
हा पैशाला तुला तुला तो तो म्हणजे तू काय म्हणली, तो आंब्याजवळ फाशी घेत होता बरोबर, पण तो वाचवला बरोबर, म्हणजे याला हे नाटक दाखवायचंय बायको भोवतीनं.
असं. हा बरं.
हा ध्यानात ठेव जरा.
असं
म्हणजे मी वकील बी आज पंचेचाळीस वर्षापासून वकील करतोय.
असं
हा मी चांगले चांगले आरोपी ओळखीत असतोय, कोण कोणत्या जातीचा आहे, कोणत्या कोणत्या जातीचा आहे.
असं असं.
हा कोणते मी अशाच मी आवडायचे बायकायला यांना.
हे कोणत्या जातीचे होते मग? आम्ही आम्ही नाही, आम्ही कोणत्या जातीचे मग?
हा अरे तुम्हाला कळतं का बोलल्यावर काही? हा हा मग हेच कळलं पाहिजे.
मला ते तर कळत नाही. आडव्यात तुमचं आलं, आडव्यात तर बोललेलं कळत नाही ना मग.
हा का माणूस आपला कोणत्या जातीचा आहे बा, तर आपल्याला कसा येड्यात काढतो होता.
असं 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 नाही, आम्ही आहे, आम्ही आमच्या आमच्या जातीचेच आहे आम्ही.
अरे बाई तू अवघड आहे. जाय नको केस देऊ माग जाय तुमचे जा.
अहो तीस हजार रुपये घ्या, तेवढी फाईल आणून देते.
काय नाही माक नको माक नको, मला नाही चालायचं तुमचे केस.
तेवढं कशाचं मग गळ्यावर सुरी आली आहे, तेवढी खाली करा.
नाही नाही तिकडेच करा खाली. गंज वकील पडले जा, एक पादरे वकील आहे पा, त्या पादरे वकील का जा, पादरे वकील आहे पा, तो खाली राहतोय.
कुठं आहे तो? खाली राहतो का तुमच्या इथं?
हम्म. बिल्डिंगच्या खाली. हा हम्म.
बिल्डिंगच्या खाली राहतो. बरं बरं, मग तुम्ही लढणारच नाही का आता केस?
नाही आपल्याकडे
बरं बरं, आम्ही जातो पादरे वकीलकडे आता.
जा जा, पादरे वकील चांगला घेईल तुमचे, जा. हम्म.
बरं बरं, त्यांच्या त्यांना जाऊन भेटतो आता.
हा चांगला वाज देईल तुम्हाला, या जाऊ.
हा तुम्ही फार आग लावली.
नाही आपल्या आपल्या काय कामाच ते आग लावायचं, आपण कोणाला सोडित नाही, एकदा शिकार ताब्यात आल्यावर सोडित नाही, ज्याला पटलं तो येतो आपल्याकडे.
हा बरोबर. हा मग बरोबर.
नाही काही नाटकेपणा करता गाडचे लोक, काही डोळ्याला पाणी आणायचं तोंड जोडायचं काय. हे तसं काय कोर्ट समजलं तसं इकडं का घर समजलं त्याच्यावाला. हं? मी रानात येईल आज सुट्टी आहे म्हटलं चला आराम करा, पण रानातही लोक येतच बा केशी घेऊन माग डोक्याला ताण द्यायला, म्हणजे एकही दिवस आज आराम करून देते नाही. हं? काही काही लोक फायदे करते हो वकील लोक, नाही फी दिली तरी चालत हो. असं.